dhantryodashi आणि दिवाळीला उजळणार या राशींचे भाग्य, देवी लक्ष्मीचा मिळेल दिव्य आशीर्वाद. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्ष त्रयोदशी तिथीला धनतेरसपासून दीपोत्सवाची सुरुवात होते, जी कार्तिक शुक्ल द्वितीय तिथीला भाऊबीजने संपते. यावर्षी हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची त्रयोदशी तिथी शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबरला रोजी दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपेल. म्हणून धनतेरस सण अठरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. दिवाळी सण दोन दिवसांनी वीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. यावर्षी धनत्रयोदशीला अनेक शुभयोग एकत्र येत आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी सुख, भाग्य आणि ज्ञान देणारा भगवान गुरु कर्क राशीत गोचर करतील. याशिवाय धनत्रयोदशीचा दिवस ब्रह्मयोग आणि शिववास योगाचा दुर्मिळ संयोग देखील बनत आहे. ब्रह्मयोगाचे संयोजन रात्री उशिरा आहे. या काळात भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आनंद येईल. यासोबतच तुम्हाला सर्व प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक त्रासांपासून देखील मुक्तता मिळेल. दोन हजार पंचवीसमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी आणि भगवान कुबेर यांची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर पूजा केल्यास त्याचे अधिक फळ प्राप्त होते असं सांगितलं जातं. या काही राशींसाठी गुरुग्रहाचे भ्रमण खूप शुभ असणार आहे. अतिचारी गुरुग्रह गोचर करून कर्क राशीत प्रवेश करेल. धनत्रयोदशीच्या दिवशी गुरुग्रहाचे भ्रमण काही राशींसाठी खूप शुभ राहील. या लोकांना धनकुबेराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. चार डिसेंबरपर्यंत कर्क राशीत राहून गुरु या लोकांना खूप जास्त फायदे देणार आहे. धनत्रयोदशीपासून कोणत्या भाग्यशाली rashi उज्ज्वल होत आहेत चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. गुरु मिथुन राशीतून बाहेर पडून कर्क राशीत प्रवेश करेल आणि या गोचरामुळे मिथुन राशीच्या लोकांना खूप जास्त फायदा होईल. धनतेरसपासून तुमच्या घरात धन आणि धान्य वाढेल. नवीन स्रोतांकडून पैसे येतील. शत्रूंवर विजय मिळेल. त्याचबरोबर आदरही वाढेल. तसेच तुमच्या वाणीचा प्रभावही वाढेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या वाणीच्या जोरावर कोणतेही यश खेचून आणाल. त्यासोबतच या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती देखील उत्तम राहणार आहे. माता लक्ष्मीची खूप जास्त कृपा या काळामध्ये तुमच्यावरती होणार आहे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा या काळामध्ये पूर्ण होताना दिसतील. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे.
गुरुच्या गोचरामुळे कन्या राशीत सद्गुण विकसित होतील. तुम्ही खूप चांगले वागाल. त्याचबरोबर बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक कामे यशस्वी होतील. हा काळ खूप जास्त आनंद आणि समृद्धी देखील देईल. तुम्ही चांगल्या लोकांच्या संपर्कात असाल, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. आर्थिक परिस्थिती देखील तुमची या काळामध्ये मजबूत राहणार आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. त्यासोबतच तुम्ही बचत करण्यात देखील यशस्वी व्हाल. हा दिवाळीचा काळ तुमच्यासाठी खूपच जास्त फायदेशीर ठरणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. त्यानंतरची रास आहे तूळ रास. ही धनतेरस तूळ राशीच्या लोकांसाठी नवीन यश आणि स्थिरता आणेल. तुम्ही ज्या पदोन्नतीची खूप दिवसांपासून वाट पाहत होता ती आता तुमची पदोन्नती होणार आहे. तुमचा आत्मविश्वास देखील वाढेल. त्यासोबतच तुम्हाला समाजामध्ये आदर देखील वाढेल, मान सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढेल. त्यासोबतच या काळामध्ये तूळ राशीच्या लोकांवरती माता लक्ष्मीची विशेष कृपा होत आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये यशप्राप्ती होणार आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय अनुकूल असणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल. तुमची खूप दिवसांपासून असलेली एखादी इच्छा, एखादी मनासारखी इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्यासोबतच तूळ राशीच्या लोकांसाठी हा dhantryodashi चा दिवस खूपच खास ठरणार आहे, कारण या काळात त्यांना एखादी मोठी आनंदाची बातमी मिळण्याचे योग देखील बनत आहेत. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीसाठी धनतेरस खूपच शुभ राहणार आहे. गुरुस्वामीच्या कृपेने धन मिळेल, तसेच गुंतवणूक देखील फायदेशीर ठरू शकेल. नोकरी व्यवसायासाठी वेळ अत्यंत अनुकूल आहे. नशिबाची साथ मिळाल्याने महत्त्वाची कामे मार्गी लागतील. त्यासोबतच माता लक्ष्मीची विशेष कृपा होत असल्याने तुमच्या कुटुंबामध्ये आनंदच आनंद या काळामध्ये राहणार आहे. त्यासोबतच माता लक्ष्मी तुमच्यासाठी अनेक प्रगतीची दारं उघडणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. या काळात गुंतवणूक केल्यास अधिक फायदा त्याचा भविष्यामध्ये तुम्हाला मिळू शकतो. त्यासोबतच धनुराशीच्या लोकांसाठी हा दिवाळीचा दिवस अत्यंत खास ठरणार आहे, कारण या काळामध्ये त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळणार आहेत. त्यासोबतच धनुराशीच्या लोकांसाठी dhantryodashi च्या दिवशी त्यांना मानसिक शांती प्राप्त होणार आहे. या काळात त्यांचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. शेवटची रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी dhantryodashi चा दिवस अत्यंत खास राहणार आहे, कारण या काळामध्ये त्यांना त्यांच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते, त्यामुळे त्यांचे मन प्रसन्न राहील. नोकरी करणाऱ्यांना त्यांची नोकरी बदलायची असेल तर या काळामध्ये नक्कीच बदलू शकता, कारण तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी प्राप्ती या काळामध्ये होऊ शकते. घर खरेदी किंवा विक्रीसाठी हा काळ अनुकूल आहे. नवीन जागा, वाहन किंवा इतर मोठ्या गुंतवणुकीत लाभ मिळू शकतो. त्यासोबतच जुनी थकबाकी किंवा अडकलेले पैसे देखील परत मिळण्याची शक्यता आहे.
आर्थिक व्यवस्थापनात सुधारणा होईल. कौटुंबिक लाभ होतील. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. पूजा किंवा प्रवासातून सकारात्मक ऊर्जा देखील मिळू शकेल. त्यासोबतच खर्चावर मात्र या काळामध्ये नियंत्रण ठेवावं लागेल. जास्त भावनिक होऊन निर्णय घेणे टाळावं. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना dhantryodashi च्या दिवशी मिळणार आहे माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये घडणार आहेत सकारात्मक बदल आणि त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.